MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्ह्यातील पत्रकारांनी गेल्या अनेक वर्ष पाहिलेल्या हृदयस्पर्शी स्वप्नांची पूर्तता झाली असून या स्वप्नपूर्तीचा दिमाखदार भव्य दिव्य बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी साताऱ्यातील गोडोली येथील साईबाबा मंदिराजवळ आणि हॉटेल लेक व्ह्यू या संस्कृती लॉनवर होत आहे. सदरचे उद्घाटन श्री उदयनराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली आणि मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती पुणे विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष हरीश पाटणे आणि सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी दिली. 100 वर्षांहून अधिक दिमाखदार पत्रकारितेची परंपरा असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये पत्रकारांचे हक्काचे सातारा जिल्हा पत्रकार भवन अस्तित्वात नव्हते. सातारा जिल्हा पत्रकार भवन व्हावं अशी मनोमन इच्छा सातारा जिल्ह्यातील पत्रकारांच्या मनात काही वर्षांपासून घर करून होती. ती आज पूर्णत्वास गेल्याचा आनंद सातारा जिल्हा पत्रकारांच्यात असून सर्व पत्रकारांनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजना समितीने केले आहे. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी विशाल माने, देवापूर. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.